नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महायुतीची प्रचार रॅली महाविकास आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयात आली आणि दोन्ही बाजूने घोषणांची आतिषबाजी झाल्याचं बघायला मिळालं. पन्नास खोके एकदम ओकेला उत्तर देत भाजपचे माजी नगरसेवक थेट जनसंपर्क कार्यालयात घुसले आणि वातावरण चांगलंच तापलं. दरम्यान मुकेश शहाणे महाविकास आघाडीच्या फिर्यादीवरून श्री शहाणे यांच्या विरोधामध्ये अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून नाशिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर आणि जिल्ह्यातील चांगलंच वातावरण तापू लागलंय. मुख्यमंत्र्यांपासून गृहमंत्री चित्रा वाघ, गिरीश महाजन, बावनकुळे, संजय राऊत, सुषमा अंधारे, आमदार रोहित पवार, बानगुडे पाटील आदींचे दौरे आता चांगलेच वाढू लागलेत. सभा आणि प्रचार रॅलीच्या माध्यमातून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगताना बघायला मिळतोय. दरम्यान सोमवारी सिडकोमध्ये महायुतीच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रॅली ठाकरे गटाचे नाशिक लोकसभा उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या उत्तमनगर येथील भोळे मंगल कार्यालयाजवळील संपर्क कार्यालयाजवळ पोहोचली. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हातात मशाली घेऊन शंभर खोके एकदम ओकेच्या घोषणा देत महायुतीच्या उमेदवारांना दाखवत खुन्नस दिली. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांनी प्रचार रॅलीवरून खाली उतरत थेट महाविकास आघाडीच्या संपर्क कार्यालयात धाव घेत जाब विचारण्याचा प्रयत्न केला. यावेळी ठाकरे गटाचे पदाधिकारी रमेश उघडे यांच्या हातातील मशाल खाली पडली आणि वातावरण चांगलंच तापलं. दरम्यान पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळलाय. शहाणे यांनी गर्भित इशारा देत पुढे आपल्या वाहनातून प्रचार रॅलीत सहभागी झाले. सदर घटना वाऱ्यासारखी शहरात पसरताच ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी अंबड पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आहे. यावेळी त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या कानावर सदर प्रकाराचे कथन करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तब्बल चार तासानंतर भाजपाचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे नाशिक शहरात महाविकास आघाडी आणि महायुतीतील राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून पुढील पाच दिवसात आणखीन बरेच काही बघायला मिळणार हे या घटनेवरून स्पष्ट होतंय.
अरे धनुष्यबाण रामाचा, अरे धनुष्यबाण रामाचा, महायुतीचा.
महायुतीचा.
बोलायचं तुम्ही आम्हाला म्हणता तुम्ही काय करू, अहो, आम्ही करायचं म्हणता ना काय काय करू, परत तुम्हाला आवरणं मुश्किल आहे, लक्षात ठेवा.
मी त्याला काढलं नाही इथून. तुम्ही माझं
कसं काढलं तुम्ही? कसं काढलं?
तुम्हाला मी काय सांगितलं, तुम्हाला तुम्ही काय करायचं ते करा.
अहो, तुम्हाला माहिती का इथं कार्यालय, इथं तुमचं काम होतं.
मी ते मी ते अंबड पोलीस स्टेशनला इथेच राहिलोय. माझं नाव दिलीप शामराव महाजन आहे. सांगा तुम्हाला काय करायचं.
एवढे वेळा का तुम्ही कमेंटवर जाऊ आलं का लक्षात?
हो, मी तेच तो आल्यानंतर मी तिथे आलोय.
तुम्ही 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 राज्य शासनाचे कर्मचारी आहे, एवढं कमेंटवर जाऊ नका तुम्ही.
मी कुठे नाही म्हणतोय, मी कुठे नाही म्हणतोय दादा.
मग तुम्ही लगेच सांगता मी आमचं माझं हे नाव इथं राहिलं.
तुम्ही नाव विचारलं, मी तुम्हाला नाव सांगितलं.
अरे आम्ही बी प्रॉपर आहे, आम्हाला आमचं माहिती काय आहे ते हे नका सांगू तुम्ही आम्हाला.
हो, तुम्ही माझं नाव विचारलं, मी तुम्हाला नाव सांगितलं.
आम्ही बी प्रॉपर आहे, आम्ही काही काही युपीआर करून नाही आलो. हा? एवढं तुम्ही सांगू राहिले माझं नाव हे, मी इकडं राहिलो.
तुम्ही विचारलं की नाही? हो, यांनी नाव विचारलं की नाही माझं?
कशाला घालता, संपवा ना विषय.
अरे मी मी कशाला हे करू? माझं काम काय आहे? भांडण होऊ नये म्हणून मी इथं थांबलो ना.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.